नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीत महायुतीकडून भव्य तिरंगा रॅलीला सुरुवात. या रॅलीत भाजप माजी मंत्री व भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, कल्याण पूर्वचे आमदार सुलभा गायकवाड सह शेकडो कल्याणकर, डोंबिवलीकर या रॅलीत सहभागी झाले. विशेष म्हणजे रॅलीमध्ये माजी सैनिक आणि मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला असून हातात तिरंगा झेंडा, भारत माता की जय या जयघोषात ही तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीची सुरुवात डोंबिवलीतील श्री गणेश मंदिर येथून झाली असून रॅलीची सांगता डोंबिवलीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणार आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.